असल्या काट्यातलं मोहळ कोणी झाडणार ह्या जगात कोणी झाडणार नाही. रोज झाडणारे झाडणार.
असलं अवघडच झाडा होते.
माळेगाव बी कट केलास तिकडे तर पार्टी बघणं ही ते होतं ते जाऊ तर बाबा म्हणलो आज.
मोहळ काय सोप्यावर बसते का?
इकडे
कुठं जावं म्हणलं त्या?
माळेगाव आता राहिला, आता जाणं होणार काही नाही, कट झालं. तू जाऊ द्या मिस्त्री येते. माळेगाव कुठे झालं. हं, ओके. आता हाताला ही आता कुठल्या चावणार आहे मग? बरं ते जायला जोरी अवघड आहे.
काहीच नाही अवघड.
समजा मोहळ फोडून टाकतोस, समजा मोहळ फोडून टाकतोस.
हा.
हा पांडफळीला लिंबाला बाबळाला कुठे मैदान झालेलं.
हो, मोहळ एवढं सोप्यात बसणं होतं त्या.
आता ते आमच्या बाबळाचं तुला उद्या नेतो, गड्डा तर बघशील.
जमते.
आणून घेते काय ते
रान अवघड आहे खरं.
ते उठते आता ते मोड जग जगना फाटे काय बंद असेल पाहिजे करायला ह्या त्याच्यावर पाहिजे होतं वजन जास्त खटकून जायला ते बारीक फाटा हा आहे पाय निसतं ते मोडलं ते. आता तिथूनच सांगतो त्याला येल आधी खाली येला हा ना हिंग ते येलं हिंग हिंग ते येलं तोडते हिंग येलं तोडलं आधी. चला उठा आपण बिंग करून चावल सायकल मैदानाला जाऊ आपण. दिसाली की? हा दिसाली. काही आहे की नाही बघ, नाही गेलं तर राहू दे.